मंडळाचं आयोजन, आयोजक आमचे गणेश भाऊ साखरे, त्यांची टीम, मार्गदर्शक गजानन भाऊ भारसाकळे. कचाकच भरलेला हा
नगेश भाऊ बारबदे. अरे हा माईक जरा लूज आहे, तो दुसरा माईक कोणाजवळ आण बरं इकडे. गेल्या 10 वर्षापासून ह्या मॅचेस बंद का होत्या याचं प्रमुख कारण होतं फक्त गणेश साखरेला विरोध. असाच विरोध नगेश भाऊ बारबदेला त्यांच्या गावातून होत आहे, म्हणून त्यांनी गाजलेला पट यावर्षी कॅन्सल केला. मी इथून ऐलान करतो, येणाऱ्या काळात जो चिंचोलीचा पट आहे तो माऊली दांडे ठेवून त्याचं अध्यक्षपद ही नगेश बारबदे याला देऊ आणि 51,000 रुपयाचा पहिलं पारितोषिक मी देतो. बाकी पट हा नगेश बारबदे माऊलीत ठेवील. यासाठी मी नगेश बारबदेला पुनश्च स्टेजवर बोलावतो. पूर्ण संचालक मंडळाला विनंती करतो की त्यांनी सर्व संचालक मंडळाला नारायणगुरु क्रीडा मंडळातर्फे आपण जे पुढच्या वर्षीचा पट ठेवणार आहोत त्याचा 51,000चं बक्षीस स्वर्गवासी भानुदासजी साखरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मी सर्व संचालक मंडळ नारायणगुरु यांना विनंती करतो की जगदीश पाटील तू संचालक असणे येण्यावरती सर्व संचालक मंडळाला विनंती करतो,
या मंचावर या राजेश मोहोळ, अनिल मळे, फेरन, प्रशांत मोहोळ, प्रवीण दांडे, विलास भटकर, संजय साखरे मंचावर या. गजानन घोगरे, गजानन आगलावे, मिथुन आगलावे, तारिक बाई, रोशन समितीवाले पण जे समितीत आहेत ते पण वरती या.
सर्व संचालक मंडळ वरती आहे.
नारायण गुरु क्रीडा मंडळाची या. पुढच्या या वर्षीचं शंकरपटाचं बक्षीस गणेश भाऊ साखरे यांनी 51,000 जाहीर केलेलं आहे, त्याच्यासाठी टाळ्या होऊ द्या.
आणि त्यानंतर हा शंकरपट माणूस राजकीय जर नसला
या
दुसरी साईड कोण खेळते रे बा?
ते सिद्ध करावे लागते, पण ते नगेशभाऊ बारबदे त्यांच्या चिंचोली गावात ते सिद्ध करू शकले नाहीत.
या नितीन भाऊ गावंडे या मंचावर. काय झालं?
पण माणूस
थांबा, हे झाल्यावर
सामन्याच्या अगोदर चालू सामना आहे काय? चालू सामना आहे काय?
चला
मग वेट काय पाहिजे?
बेस्ट रेडर म्हणून त्यांना घड्याळ द्यायचे.
हा एक मिनिट, पण नगेशभाऊ बारबदेचे कोण बेस्ट रेडरसाठी घड्याळ देऊन टाका.
या बेस्ट रेडर दोन घड्याळी घ्या.
ये रे भाऊ लवकर.
चला बेस्ट रेडर दोघे जण ह्या मी सांगू इच्छितो, राजेश भाऊ गवळी आणि नीताताई कचवे, आपल्याच गावच्या सुपुत्री नीताताई गावंडे यांनी ह्या आपल्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ इथं घड्याळ दिलेलं आहे राजूभाऊ गवळी यांनी. आणि त्या दोन रेडर त्यांना दोन घड्याळी पाहिजे ना.
दोन खेळाडू आले आहेत ना,
कोणत्या कोणत्या गावचे आले?
दोन एक एकाला द्यायचे, एकाला द्यायचे, बेस्ट रेडर एकच बाराबे भाऊ यांची तर.
तू खरंच बेस्ट रेडर आहेस का? पण तू बेस्ट रेडर आहेस काय?
हो
मी त्याने म्हणाला तू बेस्ट रेडर आहेस काय?
हो, खूप आता टाळ्या होऊ द्या एक वेळ स्क्रीनवर त्या बेस्ट रेडरसाठी घड्याळ.
नक्की
सौ नीताताई प्रफुल्ल कचवे, कुमारी नीताताई गावंडे यांच्याकडून प्रोत्साहनपर खेळाडूंना इथं 28 घड्याळी आलेले आहेत. प्रत्येकांना ती 28 घड्याळी वाटप होणार आहेत. गुच्छ
बुक्का देणं आज आणले ना मी, काय आलं का? अबे जास्त पलटू पलटू देऊन राहिला मी तुम्हाला. गुच्छ वापस करा, शाल घे.
नाही, शाली 500 आणल्या गणेश भाऊ, शाल वापस नाही घेऊन आलो, शिल्लक राहतील.
मी शाल श्री संत नारायण गुरु क्रीडा मंडळातर्फे ह्या मॅचेस जशा आयोजित झालेल्या आहेत तशाच ह्या ग्राउंडवर या गावात शंकरपटाचं जे नियोजन असते चिंचोली रेमापूर येथे, जसं नगेशने सांगितलं की चिंचोली रेमापूर येथे गायकवाड सर येण्यावर ते तुम्हाला ते पटवून देणार का तुमच्या गावाच्या बाजूचा शंकरपट गेला म्हणून ते घेतो मी बरोबर.
हॅलो,
राजूभाऊ खुर्ची, राजूभाऊ खुर्ची दे एक मिनिट.
हा सत्कार घ्या, घ्या ना गुच्छ घ्या ना, गुच्छ शाल घ्या. गणेश भाऊ बाराबे नाही,
पुढच्या वर्षीचा शंकरपट हा या सीझन मध्ये हे नगेशभाऊ बाराते जाहीर करतील. राजूभाऊ कराळे, प्रभाकर तराळ हे संचालक आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे, यांनी सुद्धा मंचावर या वर्षीचा शंकरपट, त्या शंकरपटाचं 51,000 रुपयाचं बक्षीस मी देतो, 31,000 रुपयाचं बक्षीस जगदीश बर्डे देईल. बाकी आपण पाहू, पण तो पट अध्यक्षतेखाली शंकरपटाचं अध्यक्षपद हे नगेश बाराध्ये यांच्याकडे सोपवतो आणि त्यांच्याकडून वाटतो. येणारा पट येणाऱ्या काळातला हा माऊलीत भरला जाईल. पैसा किती लागते तो पैसा जमा मी करून देतो, पण तो पट त्यांनी जाहीर करावा. इथे पट जर जाहीर केला आणि तो जर त्यांनी त्यांच्या गावात घेतला तर पाहू. मी नगेश बाराध्ये यांना विनंती करतो की त्यांनी तो त्यांच्या नावासाठी जो विरोध आहे चिंचोलीमध्ये तो जाहीर करावा आणि पटाचं जे नियोजन आहे त्यांनी फक्त उभं राहावं, पट आपण घेऊ.
कृषी उत्पन्न बाजार. हॅलो, या
मी माझ्या काही कारणास्तव हे कबड्डीचे मॅचेस आणि शंकरपट कबड्डीच्या मॅचेसमध्ये मी समजा या वर्षीला म्हणजे 2 वर्षापासून कुठंच गेलेलो नाही आहे. पण मी पट म्हणजे एक शंकरजंगी पट हा जो आयोजित केलेला आहे, मी 3 वर्ष भरवलेला आहे. पण काही कारणास्तव माझ्या गावात समजा पट होणार नाही आहे. पण या नारायण गुरु क्रीडा मंडळाचे जे मी हे भव्यदिव्य पटांगण पाहतो, तर त्याकरिता गणेशभाऊ साखरे यांनी यावर्षीचा पट हा जानेवारी महिन्यातच भरणार आहे आणि त्यांचे अध्यक्ष म्हणून मला ठरवले आहे. त्याबद्दल मी या नारायण गुरु मंडळाचे अभिनंदन करतो. आणि यावर्षीचा माहुली धांडे येथील जो चिंचोली इथं पट राहणार आहे 18, 19, 20 जानेवारीला, तो पट 18, 20, 18, 19 आणि 20 हा माहुली धांडे इथं राहणार आहे अशी मी ग्वाही देतो. आणि माझ्याकडून या नारायण गुरु मंडळाला 21,000 रुपयाचे पारितोषिक मी माझ्या स्वतःहून देणार आहे आणि त्यांना मला अध्यक्ष म्हणून हे घोषित केलेलं आहे. मी त्या मंडळाचे धन्यवाद करतो.
नगेश भाऊ, तुम्ही फक्त शंकरपटाचं आयोजन करा. गावाले शंकरपट पाहिजे काय? शंकरपट पाहिजे काय? अध्यक्षपद नगेश बाराते पाहिजे काय? नगेश भाऊचं आपल्याला 21,000चं बक्षीस पाहिजे नाही. पुढच्या वर्षी पटाला तयार, पण तुम्ही आता जसं सहकार्य देता तसं सहकार्य आपल्याला लागेल, याची ग्वाही देता का? धन्यवाद. जानेवारी महिन्यात आपल्या इथं पट भरेल आणि त्या पटाचं अध्यक्षपद हे नगेश बाराते हे राहतील, हे जाहीर करतो. धन्यवाद. त्यानंतर
उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समितीचे
राजाभाऊ तळाळे उपसभापती आणि प्रभाकर हे आले, त्यांनी स्टेजवर बसावं फक्त, यांना विनंती आहे.
थोडंसं स्टेजच्या मागं मागं सरका, स्टेजच्या सर्व स्टेजच्या मागं मागं थोडं स्टेजवर सर्वांनी स्थानापन्न व्हा आणि मंडळाचे सदस्य स्टेजवर राहा.
सध्या एका नवीन उपक्रमाचं या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे, तो म्हणजे शंकरपट. कबड्डी इतकाच लोकप्रिय असणारा दुसरा क्रीडा उत्सव म्हणजे शंकरपट.
आमच्या गावातील नगेश भाऊ, नगेश भाऊ, ओ नगेश भाऊ, ओ नगेश भाऊ, इकडे एक मिनिट. आपल्या गावात जो पट भरवला तरी हमीश शेख हमीद पट भरवला म्हणून हमीद काका यांच्या स्मृतीप्रित्यर्थ 21,000चं पटाचं बक्षीस शफीक शेख यांच्या टाळी वाजवा. आता यानंतर बाकीचा कार्यक्रम जो आहे, ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं ते सर्व सहकार्याचं मी संचालन गायगोले सर यांच्याकडे देतो.
तिकडची टीम कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राजीव भाऊ कराळे यांनी व्यासपीठावर थांबायचं आहे. दत्तात्रय क्रीडा मंडळ आलाय काय? दत्तात्रय क्रीडा मंडळ मंगरूळ कांबे, न्यू सोमीनाथ क्रीडा मंडळ समशेदपूर. मंगरूळ कांबेची टीम हजर झालेली आहे. समशेदपूरची टीम लवकरात लवकर हजर होईल. तुमचं संजू भाऊ सामना सुरू करण्यात येतात. मैदान समिती मैदानाची आखणी करत आहे. समशेदपूर न्यू सोमीनाथ क्रीडा मंडळ समशेदपूर यांनी आपली चमू लवकरात लवकर हजर करायची आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे दुसरे संचालक प्रभाकर पाटील तराळ सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्या दोघांनी आपलं स्थान ग्रहण करावं. मी मंडळाचे सचिव तुळशीदासजी धांडे यांना विनंती करतो की त्यांनी मंडळाचे सर्व सदस्य सतीश पाटील साखरे, राजाभाऊ मोहोळ या इकडे. विक्रमभाऊ आठवले या इकडे, साखरे या इकडे, या इथं, या इकडे उभे राहा.
जे तुम्ही म्हटलं की हे नारायण गुरु क्रीडा मैदान, याच्यानंतर मला व्हॉलीबॉलचे सामने ते डोळ्यासमोर दिसत आहे, ते सुद्धा होतील असं मला एक चिन्ह ते दिसले. म्हणजे हे नारायण गुरु क्रीडा मंडळ 12 महिने गाजत राहील आणि नारायण गुरु क्रीडा मैदान या मैदानावर सुद्धा भव्य दिव्य असं एक मैदान होईल अशी अपेक्षा करू श्री नारायण गुरु चरणी. सामना चालू करा. हा, कोणाला देऊ आवाज? गायगोल आहे. हा, गायगोल सर, मामा तुम्हाला आवाज देऊ एकदा माईक घेऊन घ्या, सामना चालू करा तो. हा चला, व्यासपीठ समिती
चला पुढचा सामना, पुढचा सामना
करण वर्मा व्यासपीठावर या. करण वर्मा, चला व्यासपीठ समिती व्यासपीठावर, मैदान समिती मैदानावर. चेतन बर्डे, केतन बर्डे चला व्यासपीठावर या.
गोपाल आंबेडकर, गोपाल.
प्रफुल्ल बर्डे, मोहन बायसकर, टाकळीचे सरपंच, आमचे व्यवस्थापक अतुल सपने, ते सर्व मंडळी आहे. राजेंद्र वाघ गायकवाड कृपया कॉमेंट्री.
पाहुणे खेळाडूंचा परिचय करून घेत आहे. मैदान क्रमांक 1, वजन गट 57 किलो, वजन गट 57 किलो. पाहुणे पंचांचा सुद्धा या ठिकाणी परिचय करून घेत आहे. मंडळाचे अध्यक्ष सुनील उगले, आयोजक गणेश पाटील साखरे आणि सर्व पाहुणे मंडळी राजू पाटील कराळे यांच्या नेतृत्वात सर्व पंचांची भेट घेत आहेत. सतीश पाटील साखरे सोबत आहेत, सतीश पाटील साखरे सुद्धा सोबत आहेत आणि पाहुणे आता समशेदपूरच्या टीमचा परिचय करून घेत आहेत. राजू पाटील कराळे, प्रभाकर पाटील तराळ, निर्मल पाटील गावंडे, नितेशजी गावंडे, टाकळीचे सरपंच किशोरजी टाले आणि बाकी सर्व मंडळी, मोहन पाटील बायस्कर, सर्व मंडळी, आमचे व्यवस्थापक अतुल पाटील संघे सुद्धा खेळाडूंचा पंचांचा परिचय करून घेत आहे. तो या ठिकाणी सचिव हा यानंतरचा 57चा सामना जो होईल त्याचं नाव मी या ठिकाणी जाहीर करतो आहे. सध्या दत्तात्रय क्रीडा मंडळ मंगरुळ कांबे, न्यू सोपीनाथ क्रीडा मंडळ समशेदपूर यांच्यातला सामना सुरू होणार आहे. पुढचा सामना आहे जय बजरंग क्रीडा मंडळ हिंगणी, नांदरून आणि हिंगणी. 57 किलोमीटर नांदरून आणि हिंगणी यांनी हजर राहायचं आहे पुढचा सामना.
खेळाडूंनी भोजन कुपन जगदीश भोपटे यांच्याकडून घेऊन जायचं आहे. भोजन कुपन, भोजन टोकन जगदीश भोपटे ते म्हणत होते. कुपन द्या यांना, कुपन पावती दाखवा आणि कुपन घ्या.
खेळाडूंनी आपसात बोलायचं नाही, खेळाडूंनी कोणताच बोलायचं नाही. पंच या ठिकाणी उभे आहेत, तो जो काही निर्णय घेतील तो मान्य करायचा. कोणीही आपसात बोलायचं नाही, कोणत्याच टीम मधल्या खेळाडूंनी आपसात बोलायचं नाही.
भव्य दिव्य असं आयोजन, दोन्ही मैदानावर सामने होत आहेत आणि हा होत असलेला सामना बेलखेड वर्सेस नांदुरा, याच्यातून जो सामना विजयी होईल तो सेमीफायनलवर जाईल. मग अशी चांदूर बाजार वर्सेस वैष्णवी हा सामना झाला, याच्यामध्ये कोण विजयी झाला?
आवाज आवाज हे कर बनते आवाज वाढव. चांदूर बाजार वर्सेस संभाजी क्रीडा मंडळ दर्यापुरात सेमीफायनलचा सामना होणार आहे.
मैदान क्रमांक 1, मैदान क्रमांक 1 वर यानंतरचा सामना जो आहे तो आहे जय बजरंग क्रीडा मंडळ हिंगणी, न्यू यंगस्टार क्रीडा मंडळ नांदूर. दोन्ही चमू हजर राहतील. त्यानंतरची टीम जोडी आहे हिंदू सूर्य महाराणा प्रताप क्रीडा मंडळ लाखपुरी विरुद्ध श्री दादासाहेब क्रीडा मंडळ रत्नापूर तालुका धारणी. पुढचा सामना आहे गाडगेबाबा क्रीडा मंडळ नागापूर तालुका चिखलदरा आणि शिवमल्हार क्रीडा मंडळ सांगवा गुरव.
माननीय एक मिनिट राजाभाऊ, आपल्या या मैदानाला कबड्डीपटू चिखलदरा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय खेडकर साहेब यांची उपस्थिती आली आहे. मी त्यांना विनंती करतो त्यांनी मंचावर यायचं आहे. माननीय खेडकर साहेब खेळाडू आमच्या मंडळाच्या तर्फे मी सचिव यांना त्यांना आपणास आमंत्रित करतो. आमचे दानदाते सुद्धा सोबत आहेत, साखरे भाऊ ग्रामसेवक या आपण आम्ही दानदात्यांचा सत्कार सुद्धा ठेवलेला आहे. सोबत कबड्डीपटू आमचे रावसाहेबजी ओले कृपया मंचावर या. मंडळाचे सदस्यांना विनंती करतो की यांनी मंचावर येऊन आमचे खेडकर साहेब यांचा सत्कार घ्यायचा आहे. मग अध्यक्ष आमचे सुनील भाऊ उगले, सुनील भाऊ उगले या साहेब. रावसाहेबजी ओले आपण कृपया मंचावर यायचं आहे. रावसाहेबजी ओले, प्रवीण पाटील साखरे ग्रामसेवक आमचे दानदाते कृपया मंचावर या. मी व्यवस्थापक अतुल भाऊ सगने, सुरेश भाऊ गवळी व्यवस्थापक, सहकोषाध्यक्ष शरदभाऊ ठाकरे, सचिव नितीन गावंडे, सचिव म्हणून मी तुषार धांडे, उपाध्यक्ष राजूभाऊ होले, मंडळाचे अध्यक्ष सुनील भाऊ उगले, कृपया आपण इथं असाल तर कृपया मंचावर यायचं आहे. आता या सामन्याला, या लोकल सामन्याला की याचं नियोजन भव्य दिव्य ऑलराऊंडर ऑल इंडिया सारखं केलेलं आहे आमच्या मंडळाने.
आपसात बोलायचं नाही, आपसात बोलायचं नाही.
आणि इथं स्वागत घेणार या राजू गवळी मंचावर.
याच्यानंतर जर वाद घातला तर मी डिस्क्वालिफाय करा. पंच काय भाषा मारून राहिले का इथं?
चला या ना प्रवीण भाऊ, या ना, या ना रावसाहेब भाऊ. कबड्डीपटू, उत्कृष्ट कबड्डीपटू आणि सर्व कर्मचाऱ्यांना मैदानावर खेळवणारे आमचे लाडके, हो ना, चला सर्व संचालक मंडळांनी कृपया मंचावर यायचं आहे. फेरन भाऊ सर्वांना आपल्या याला भेट देणारे जे मंडळी आली आहे त्यांचा आपण इथे सत्कार घेणार आहोत. या या काय बोलू, एक मिनिट
अरे दादा, संचालक मंडळ येऊ द्या ना पूर्ण.
या.
कोण की मोठे मोठे माणसं, मोठे मोठे माणसं असले, चला संचालक,
जगदीश भाऊ बर्डे या, दिलीप भाऊ फेरन या, जगदीश भाऊ, जगदीश भाऊ या,
मोठे मोठे माणसं असले की आमच्यासारख्या लहान लहान माणसाले त्याचा सत्कार केला म्हणजे चांगलं वाटते.
गणेश भाऊ आयोजक आहे या मंडळाचे की जे सर्व करून आणलं असे गणेश भाऊ साखरे गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल चालवून.
संचालक मंडळ जाणारे वरते.
चला या संचालक मंडळ यावरती सर्व कॅमेरामन,
त्यानंतर आमच्या गावचे ग्रामसेवक, आमच्या गावचे ग्रामसेवक म्हणजे आमच्या गावचे नेते, आमच्या गावातील ग्रामसेवक नाही, हे रिटायर आहेत. आमच्या गावातील जे ग्रामपंचायत होते, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक होते माननीय प्रवीणभाऊ साखरे यांना मी विनंती करतो की तुम्ही ज्यांच्या अंडरमध्ये होते आणि नंतर ग्रामसेवक बनले असा सत्कार. अरे मी काय म्हणतो, समोर आहे ना दोघे, हा मिथून आठवले करेल असं विनंती करतो. प्रवीण साखरे यालाही समोर घ्या, तोही सत्कार जगदीश बर्डे किंवा कोणी करा. दोन्ही, अरे दोन्ही समोर आहे ना. जगदीश भिवून नको दाखवू, पाठ नको दाखवू, चुकलो. आणि मी साहेब सांगू इच्छितो, प्रवीण भाऊ साखरे, आता प्रवीण म्हणजे मापेक्षा आम्ही त्याला पिंट्या म्हणतो.
कॅमेरावाले फोटोग्राफर.
चालू आहे, चालू आहे, ते सबन अरेंजमेंट लावते. आम्ही त्याला पिंट्या म्हणतो. जेव्हा जेव्हा आम्हाला असं वाटतंय की असे आयोजन असते, तुम्ही गेले नाही का वरती? हा, जेव्हा जेव्हा असं आयोजन असते तेव्हा तेव्हा फक्त आम्ही एक फोन करतो. एक मिनिट थांबा, एक मिनिट. जेव्हा जेव्हा असे कार्यक्रम असतात तेव्हा तेव्हा मी होले साहेबांना फोन करतो आणि आमचा पिंट्या तुमचा प्रवीण साखरे साहेब आमच्यासाठी साहेब नाही, अशा जेव्हा जेव्हा मी त्यांना फोन करतो तेव्हा तेव्हा होले साहेबाचं आणि बाबू बाजूला होणार होले साहेबाचं आणि आमच्या पिंट्याचं एवढं सहकार्य असते. न म्हणता 5000 रुपये प्रवीण साखरे तुमच्या साहेबांनी टाकून दिले आणि आमच्या साहेबाचे पैसे आमच्या खिशातच असतात. कोण की आम्हाला माहित आहे, मागच्या वेळेस मंडळाला बनियन लागत होत्या, गणेश भाऊ काय पाहिजे सांगा.
आता यावेळेस फोन केला, गणेश भाऊ, तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला किती पाहिजेत? नाही, 5,000 पाहिजेत. तुमचे आयोजन मोठं आहे, विषय पण. आणि त्याचाच भाऊ म्हटलं आमच्या मंडळाचा आहे राजू.